हे पहा, आमच्या घरासमोरील रामफळाचं झाड. ह्या रामफळाला आम्ही जवळपास दहा वर्षाचं झालेलं आहे. आता दहा वर्षानंतर आता ह्याला हे पहिल्यांदाच फळ लागलेलं आहे. एकूण ह्याला नऊ रामफळं लागलेली आहेत. त्याच्यातलं आम्ही कालच एक रामफळ काढलं. ते रामफळ इतकं मोठं होतं की ते जवळपास आठशे ते सा नऊशे ग्रॅम रामफळ आमचं वजनाला भरलेलं आहे. आणि आम्ही सर्वांनी एकंदरीत आम्ही घरात सात जण आहोत, तर सात जणांनी ते रामफळ आम्ही खाल्लं, तरी पण ते संपत नव्हतं. इतकं गोड आणि मधुर रामफळ, त्याची चव इतकी छान की खरंच रामफळ खाताना इतका आम्हाला आनंद झाला. पहिल्यांदाच आम्ही ते रामफळ आमच्या घरासमोरील झाडाचं खाल्लेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला इतका आनंद झालेला आहे. तर पहा, ही आमची रामफळं कशी मस्तपैकी आहेत आणि खायला पण इतकी गोड आहेत. आणि इतकं हे खायला गोड असतं, सीताफळापेक्षा पण हे गोड असतं. सीताफळसुद्धा इतकं गोड नाही, इतका ह्याला गर असतो आणि इतकं हे मस्त असतं खायला. तर पहा, आम्ही खाल्ले. या तुम्ही पण आमचे रामफळ खायला. All the best.